Hello friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला लॅब टेक्निशियन प्रयोगशाळा तंत्रज्ञ या टॉपिकवर प्रश्न बघायचे आहेत. तर लक्षात घ्या, हजार प्लस प्रश्न कव्हर करण्याचा आपला या ठिकाणी मानस आहे. तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. या सिरीजमधील हा व्हिडिओ क्रमांक दोन आहे. तसेच लॅब टेक्निशियन प्रयोगशाळा तंत्रज्ञ या टॉपिकवर आपल्याकडे पाच हजार प्लस प्रश्न विद्यार्थी मित्रांनो उपलब्ध आहेत. जर आपणाला पाहिजे असेल तर आपण एकशे नव्याण्णव रुपयामध्ये हा जो कंटेंट आहे तो परचेस करू शकता. याकरिता तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करत आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, Which of the following micro organism is responsible for causing the common cold? खालीलपैकी कोणता सूक्ष्मजैविक सर्दी निर्माण करण्यासाठी जबाबदार आहेत? आणि जर तुम्ही मटेरियल जर घेतलं तर तुम्हाला मराठी आणि इंग्लिशमध्ये तुम्हाला प्रश्न या ठिकाणी बघायला भेटणार आहेत. ऑप्शन आहेत रायनोव्हायरस, इन्फ्लुएन्झा विषाणू, ह्युमन पॅपिलोमाव्हायरस की हिपॅटायटिस बी व्हायरस. तर सांगा, सर्दी निर्माण होण्यासाठी कोण जबाबदार आहेत? आणि ज्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला येत असेल आपण खाली कमेंट करू शकता. जर येत नसेल तर तुम्ही गेस करा, किती बरोबर येतात हे तुम्हाला कळेल. ही ॲक्टिव्हिटी जर केली, भले चुकलं, परंतु मी जेव्हा राईट आन्सर सांगेल तर तो प्रश्न लक्षात राहण्याकरिता तुम्हाला नक्की मदत होईल. तर स्वतः देखील ट्राय करायचं आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे rhinovirus. Rhinovirus is the primary cause of common cold. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, What is the process of heating food or liquid to a specific temperature to kill pathogenic microorganism called? अन्न किंवा द्रव्य पदार्थ ठराविक तापमानाला तापवून रोगकारक सूक्ष्मजीव नष्ट करण्याच्या प्रक्रियेस काय म्हणतात? ऑप्शन आहेत निर्जंतुकीकरण, डिसइन्फेक्शन, पाश्चरायझेशन की ऑटोक्लेविंग. तर सोपं आहे, आपण दहावीपर्यंत विज्ञानामध्ये जर बघितलं आहेत की एका पर्टिक्युलर टेम्परेचरपर्यंत पाणी तापवलं किंवा दूध वगैरे हे जे लिक्विड फॉर्ममधील ज्या गोष्टी आहेत त्या जर तापवल्या तर विद्यार्थी मित्रांनो, त्यातील जे पॅथोजेनिक मायक्रो ऑर्गॅनिझम आहे ते किल होतात. ही जी प्रोसेस आहे त्याला पाश्चरायझेशन असे म्हणतात. यानंतर पुढील प्रश्न आपण बघू शकतात. प्रश्न ऑप्शन सर्व इंग्लिश मराठीत आहे आणि उत्तर देखील या ठिकाणी एक्सप्लेनेशन आपण दिलं आहे. तर पुढील प्रश्न आहे, Which of the following is not a mode of transmission for infectious disease? खालीलपैकी कोणता संसर्गजन्य रोग पसरवण्याचा मार्ग नाही? ऑप्शन आहेत एअरबॉर्न ट्रान्समिशन, हवेद्वारे प्रसारण, वेक्टर बॉर्न ट्रान्समिशन, वाहकाद्वारे प्रसारण, जेनेटिक ट्रान्समिशन, अनुवंशिक प्रसारण की डायरेक्ट कॉन्टॅक्ट ट्रान्समिशन. तर सांगा, संसर्गजन्य म्हणजे काय? एकाकडून दुसऱ्याकडे ट्रान्सफर होतो. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, जेनेटिक ट्रान्समिशन. तर लक्षात घ्या, Genetic transmission does not apply to the spread of infectious disease.
पुढील प्रश्न बघायचा आहे. त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा विद्यार्थी मित्रांनो. आम्हालाही छान वाटतं जेव्हा आपलं कंटेंट तुम्हाला आवडतं, तर एक लाईक नक्की करायचं आहे. पुढील प्रश्न आहे, What is the primary function of antibiotic? प्रतिजैविकांचे मुख्य कार्य काय आहे? ऑप्शन आहेत विषाणूंना नष्ट करणे, जंतूंना नष्ट करणे, बुरशीला नष्ट करणे की परजीवी मारणे. तर सांगा, अँटीबायोटिकचं प्रायमरी फंक्शन काय असतं? खाली कमेंट करायचं आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, टू किल बॅक्टेरिया, जंतूंना नष्ट करणे. प्रतिजैविके विशेषतः जंतूंना लक्ष्य करून त्यांना नष्ट करण्यासाठी तयार केली जातात. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. Which of the following is a sexually transmitted infection caused by the bacterium Neisseria gonorrhoeae? खालीलपैकी कोणता लैंगिक संबंधातून होणारा संसर्ग या जीवाणूमुळे होतो? ऑप्शन आहेत गोनोरिया, सिफिलिस, क्लॅमिडिया की ह्युमन पॅपिलोमा व्हायरस. तर सांगा विद्यार्थी मित्रांनो. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, गोनोरिया. गोनोरिया हा संसर्ग जीवाणूमुळे होतो. यानंतर पुढील प्रश्न, Which of the following is not a sub atomic particle? खालीलपैकी कोणता उप अणुगुणक नाही? ऑप्शन आहेत इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन की आयन. तर विद्यार्थी मित्रांनो, सांगा या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, आयन. आयन ही इलेक्ट्रॉन मिळून किंवा गमावून तयार होणारे आवेशित कण असतात, ते उप अणुकण नाहीत. पुढील प्रश्न, What is the scientific term for the study of Earth's atmosphere? पृथ्वीच्या वातावरणाचा अभ्यास करण्यासाठी वापरला जाणारं वैज्ञानिक शब्द काय? ऑप्शन आहेत इकोलॉजी, मेट्रोलॉजी, जिओलॉजी की बॉटनी. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, मेट्रोलॉजी, हवामानशास्त्र. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, What is the formula to calculate speed? वेग मोजण्यासाठी सूत्र काय आहे? Speed is equal to distance upon time, time upon distance, distance into time की डिस्टन्स प्लस टाईम. अगदी बेसिक प्रश्न आहे. वेगाचं या ठिकाणी फॉर्म्युला काय असतो? तर अगदी सोपा प्रश्न आहे, योग्य उत्तर आहे डिस्टन्स अपॉन टाईम, म्हणजे अंतर छेद वेळ हा वेग कॅल्क्युलेट करण्याचा फॉर्म्युला आहे. वेग हा प्रवास केलेल्या अंतराला लागलेल्या वेळाने जर भाग देऊन काढला तर वेग आपणाला कळतो. यानंतर पुढील प्रश्न, What is the unit of measurement of frequency? Frequency मोजण्याचं unit काय आहे? हर्ट्झ, न्यूटन, what की पास्कल?
तर लक्षात घ्या, फ्रिक्वेन्सी मोजण्याचं जे एकक आहे ते आहे हर्ट्ज. न्यूटन हे फोर्स मोजण्याचं, बळ मोजण्याचं एकक आहे. वॅट हे ऊर्जा म्हणजे पॉवर मेजर करण्याचं एकक आहे. पॉवर is equal to काय, तर जूल पर सेकंद. पास्कल हे प्रेशर, दाब मोजण्याचं एकक आहे. हे न्यूटन पर मीटर स्क्वेअर असते. तर या ठिकाणी फ्रिक्वेन्सी मोजण्यासाठी हर्ट्ज हे एकक वापरलं जातं. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. What is the process by which plant convert light energy into chemical energy? वनस्पती प्रकाश ऊर्जा रासायनिक ऊर्जेमध्ये रूपांतरित करण्याची प्रक्रिया कोणती? ऑप्शन आहेत फोटोसिंथेसिस, रिस्पायरेशन, फर्मेंटेशन की ऑक्सिडेशन. प्रकाश ऊर्जा रासायनिक ऊर्जेमध्ये रूपांतरित करण्याची प्रक्रिया कोणती? तर याच याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, फोटोसिंथेसिस. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. स्पष्टीकरण. प्रकाश संश्लेषण ही प्रक्रिया आहे ज्याद्वारे वनस्पती प्रकाश ऊर्जा वापरून ग्लुकोज व ऑक्सिजन तयार करतात. यानंतर पुढील प्रश्न, What is the primary function of carbohydrates in the body? शरीरात कार्बोहायड्रेटचे मुख्य कार्य काय? प्रोव्हाइडिंग एनर्जी, ऊर्जा प्रदान करणे, बिल्डिंग सेल मेम्ब्रेन, पेशीच्या आवरणांची निर्मिती, ट्रान्समिटिंग जेनेटिक इन्फॉर्मेशन, जनुकीय माहितीचा प्रसार, कॅटलायझिंग केमिकल रिॲक्शन, रासायनिक अभिक्रिया घडवून आणणे. तर सांगा, कार्बोहायड्रेटचं मुख्य कार्य काय आहे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, प्रोव्हाइडिंग एनर्जी म्हणजेच ऊर्जा प्रदान करणे. यानंतर पुढील प्रश्न, Which of the following is not a function of lipids? खालीलपैकी कोणतं लिपिडचं कार्य नाही? ऑप्शन आहेत एनर्जी स्टोरेज म्हणजे ऊर्जा साठवणे, इन्सुलेशन उष्णतेपासून संरक्षण, संरचनात्मक आधार की संप्रेरक निर्माण. सांगा, लिपिडचं फंक्शन काय आहे? तर लक्षात घ्या, परीक्षेत तुम्हाला टेक्निकल चाळीस प्रश्न विचारले जाणार आहेत ऐंशी गुणांसाठी. तर आपला जो कोर्स आहे तो तुम्ही घ्यायचा आहे. सोबत नॉन टेक्निकल साठ प्रश्न आहेत एकशे वीस गुणांसाठी, त्या दे त्यासाठी देखील आपल्याकडे मटेरियल आहेत. दोन्हींविषयी अधिकची माहिती जर पाहिजे असेल तर त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सव्वीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे. व्हॉट्सअपचा नंबर येत नसेल तर खाली लिंक दिली आहे, त्या लिंक थ्रू जर गेलं तर डायरेक्ट व्हॉट्सअप ओपन होऊन जाईल. त्या ठिकाणी तुम्ही मेसेज लगेचच करून द्यायचा आहे. तर लिपिडचं कार्य काय आहे? तर ऑप्शन क्रमांक सी, स्ट्रक्चरल सपोर्ट. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. लिपिडचे प्रामुख्याने lipid are not primarily involved in providing structural support, they are involved in energy storage, insulation and hormone production. पुढील प्रश्न बघायचा आहे. Which of the following is not a component of nucleotide? खालीलपैकी कोणता घटक न्यूक्लिओटाईडचा भाग नाही? ऑप्शन आहेत शुगर, फॉस्फेट, नायट्रोजन बेस की ॲमिनो ॲसिड. तर सांगा, न्यूक्लिओटाईडचा कोणता घटक नाही?
विद्यार्थी मित्रांनो, गेस करायचं आहे. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, ॲमिनो ॲसिड. तर ॲमिनो आम्ल ही प्रथिनांची घटक नाही. पुढील प्रश्न, What is the process by which protein undergo a change in their three dimensional structure, losing their functional shape? तर काय आहे? डी नॅच्युरेशन, रिप्लिकेशन, ट्रान्स्क्रिप्शन की ट्रान्सलेशन? तर सांगा, प्रथिनांचा तीन आयामी आकार बदलून त्यांची कार्यक्षमता गमावण्याची प्रक्रिया कोणती आहे? तर बायोकेमिस्ट्रीमधील हे प्रश्न आपण बघत आहोत. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे डी नॅच्युरेशन. पुढील प्रश्न, तर लक्षात घ्या, डिनॅच्युरेशन ही प्रक्रिया आहे ज्यात तापमान, पी एच किंवा रसायनांमुळे प्रथिनांचा आकार व कार्यक्षमता नष्ट होते. यानंतर पुढील प्रश्न, What is the P H range consider neutral on the P H scale? P H प्रमाणावर कोणती श्रेणी तटस्थ मानली जाते जर ती स्केल असते? सहा ते सात, सात ते आठ, झिरो ते सात की आठ ते चौदा? अगदी बेसिक प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी हा होमवर्क प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करायचं आहे. बघूया किती विद्यार्थी मित्रांचे योग्य उत्तर येतात. तर हे जे लॅब टेक्निशियनचं मटेरियल आहे ते तुम्ही घेऊन टाकायचं आहे. सोबत लॅब असिस्टंट प्रयोगशाळा सहाय्यक याचं देखील मटेरियल आपण तयार केलं आहे. पंधराशे प्लस प्रश्न आहेत या टॉपिकवर. तुम्ही दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये हे मटेरियल आपण घेऊ शकता. दोन्ही कोर्स तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता किंवा व्हॉट्सअपद्वारे देखील घेऊ शकता, तुमची इच्छा. तर याकरिता नॉन टेक्निकल मटेरियल देखील आपण तयार केलं आहे. यामध्ये तुम्हाला अठरा हजार पाचशे प्लस प्रश्न भेटत आहे चारशे नव्याण्णव रुपयामध्ये. सेम कंटेंट तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. ॲप्लिकेशन थ्रू घेतल्याचा फायदा हा आहे की ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय त्यावर ऑनलाईन टेस्ट देखील त्या ठिकाणी आपण प्रोव्हाइड केले आहेत. सुरुवातीला यामध्ये माहिती अधिकार व लोकसेवा हक्क अधिनियमाच्या पी डी एफ सोबत एम सी क्यू भेटून जातील. सामान्य ज्ञान सर्व टॉपिक कव्हर केले आहेत. चार हजार सातशे प्लस मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहेत. चालू घडामोडी अपडेटेड जुलैपर्यंत तुम्हाला भेटत आहेत. परीक्षा उशिरा जरी झाली तर पुढील महिन्याचे देखील चालू घडामोडी त्यामध्ये ॲड करत आहोत. सर्व प्रश्नपत्रिका आहेत, दहा फुल लेंथ टेस्ट आहेत. T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न आहेत. मराठी व्याकरणावर आधारित अठराशे प्लस प्रश्न प्लस नोट्स उपलब्ध आहेत. इंग्लिश ग्रामरचे अकराशे प्लस प्रश्न आणि ॲप्टिट्यूडचे तेराशे प्लस प्रश्न सर्व तुम्हाला भेटतंय. जर तुम्ही तिन्ही कंटेंट, दोन्ही कंटेंट सोबत जर घेतलं तर या ठिकाणी तुम्हाला ऑफर प्रोव्हाइड केली जाईल. तर ऑफर काय असेल व्हॉट्सअप करायचं आहे, त्यानंतर ती तुम्हाला सांगण्यात येईल. बाकी जेवढेही पदं आहेत त्याकरता देखील आपण मटेरियल तयार केलं आहे. आपल्या मित्रांनी, लायब्ररीतील मित्रांनी जर फॉर्म भरला असेल तर त्यांपर्यंत हा बॅनर शेअर करा, त्या ठिकाणी त्यांना माहिती दिली जाईल, त्यानंतर तुम्ही परचेस करायचं आहे. व्हिडिओला नक्की लाईक करा. या टॉपिकवर अजून व्हिडिओ पाहिजे असेल तर ते देखील तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगू शकता. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की डेली बेसिसवर सकाळी नऊ, दुपारी तीन वाजता आपल्या अभ्यासाचे व्हिडिओ येतात किंवा एक्झामचे अपडेट असेल तर ते देखील आपण या ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून सांगत असतो किंवा खाली व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे त्याला जॉईन करा, ज्याद्वारे विद्यार्थी मित्रांनो आपण काय करत असतो तर एक्झामचे अपडेट, व्हिडिओचे अपडेट त्या ठिकाणी देत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.